नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पूर्व विदर्भातील लोकसभा निवडणूक प्रचाराला आता फक्त 5 दिवस उरले आहेत. उद्याचा रविवार हा शेवटचा रविवार आहे, त्यामुळे उद्या धावपळ होईल. परंतु एक सांगतो मी, यावेळची निवडणूक ही निवडणूक वाटलीच नाही, निवडणूक रंगलीच नाही. म्हणजे निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान हे पूर्व विदर्भात आहे, ते म्हणजे येत्या 19 एप्रिलला. त्यात नागपूर आहे, रामटेक आहे, असे 5 मतदारसंघ आहेत पूर्व विदर्भातले. पण पहिल्या टप्प्यातील ही निवडणूक रंगलीच नाही, म्हणजे टेकऑफच झालेलं नाही. त्यामुळे तुम्ही पाहता म्हणजे महाराष्ट्रात 5 टप्प्यामध्ये मतदान आहे. तिकडे इतर मुंबई, पश्चिम महाराष्ट्र वगैरे वगैरे, मराठवाडा इथे नंतरच्या शेवटच्या टप्प्यात आहे पुढच्या. पण तिथे अजून असं निवडणूक ज्वर असं ज्याला म्हणतात तसं कुठे दिसत नाहीये. म्हणजे पुढारी बोलतायत, आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण याला निवडणूक म्हणतो तशी निवडणूक कुठे दिसत नाही. बारामती ती फक्त पवार कुटुंब तोच मुद्दा आहे. यावेळेला मुद्देच नव्हते, एकच मुद्दा आहे, मोदी हटाव, दुसरा म्हणतो मोदी बचाव. म्हणजे पूर्ण निवडणूक या मोदींभोवती आहे. त्यांचं म्हणणं आहे बा देशाला पुढे न्यायचं आहे तर मोदी पाहिजेत. मोदींची आरती घेऊन राज ठाकरे 2 दिवसापूर्वी इकडे आले. म्हणजे राज ठाकरे सारखा स्पष्ट वक्ता मोदींची बाजू घेतो, याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या पूर्ण देश 2 भागात वाटला गेला आहे. एकीकडे मोदी भक्त आहेत, दुसरीकडे राहुल भक्त आहे. त्या राहुल भक्तामध्ये उद्धव भक्त, शरद पवार भक्त वगैरे वगैरे आहेत. ते देशाची ही राजकीय फाळणी झालेली आहे, वैचारिक फाळणी म्हणा, की एकांना मोदी हवेत, इतरांना मोदी नको आहेत. ही आणि बहुसंख्य लोक मोदी मोदी करतायत, त्यामुळे विरोधकांचा आवाज तेवढा पेटत नाहीये, त्यामुळे निवडणूक रंगत नाहीये. यावेळचा प्रचार रंगलाच नाही, मोठ्या सभा नाही झाल्या नाहीत किंवा सभेमध्ये जे मुद्दे मांडले गेले त्यात वाद विवाद काही नाही, मारामाऱ्या तर नाहीतच नाही. सर्व सज्जन लोक निवडणूक लढवत आहेत की काय असं वाटायला लागलं.
उद्या काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची नागपुरात गोळीबार चौकात दुपारी सभा आहे. काँग्रेसचे उमेदवार महाआघाडीचे विकास ठाकरे यांच्या प्रचारासाठी. पण मल्लिकार्जुन खरगे हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत काँग्रेसचे, पण राष्ट्रीय अध्यक्षाची काँग्रेसच्या एका चौकात सभा आहे. नाही, त्याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की एकेकाळी कस्टम पार्क तुडुंब भरायचं सभा म्हटली की इंदिराजी सभा व्हायच्या, इंदिराजी एक सभा करायच्या आणि पुन्हा निवडणूक पलटून जायची. अटल बिहारी वाजपेयी कस्टम पार्कवर माहोल बनवायचे. आता तो माहोल नाही, ते माहोल बनवणारे नेते नाहीत. आता आहेत बिचाऱ्या त्या रॅल्या म्हणजे आणि कारमधून फिरणारे उमेदवार. म्हणजे राजकारण किती बदललं आहे. म्हणजे या निवडणुकीत स्थानिक मुद्दे गायब होते. म्हणजे नागपुरात, विदर्भात 4 दिवसापासून अवकाळी पाऊस पडतोय. शेतकऱ्यांचे बेहाल आहेत. म्हणजे आधी बेहालच होते, पण आता तर संपल्यासारखंच आहे शेतकरी. पण काही शेतकऱ्यांच्या बाजूने कोणी बोलायला तयार नाही. एक तर शेतकरी नेतेच उरले नाहीत, बोलणार कोण? आणि पुढाऱ्यांना काय काय घेणं देणं नसते. शेतकरी वोट बँक मोठी आहे, पण शेतकऱ्यासाठी बोलणारे कोणीच नाही. स्थानिक मुद्देच गायब आहेत. हुकुमशहा विरुद्ध लोकशाही शहा असा सामना सुरू आहे. सर, तो म्हणतो हुकुमशहा आहे, तो म्हणतो हे लोकशाहीवाले आहेत. स्थानिक मुद्दे, पूर्वी स्थानिक मुद्दे असायचे, आता बारामती स्थानिक मुद्दा आहे, त्यामुळे बारामती गाजतंय. पण आपल्या विदर्भात एकेकाळी स्वतंत्र vidarbha rajyaची मागणी जोरात होती. 50 वर्षांपूर्वी vidarbha rajya movement ही रस्त्यावर पेटायची. ते म्हणजे फक्त भाषणं नव्हती, लोक रस्त्यावर यायचे, दगडफेक व्हायची, गोटमार व्हायची, पोलीस लाठीचार्ज करायचे, अश्रुधूर सुटायचं vidarbha राज्यासाठी.
हे 50 वर्षापूर्वीच, फार फार मागे नाही जायचं. vidarbha राज्याची मागणी ही तशी 100पेक्षा जास्त वर्षे जुनी आहे. बापूजी आणि वगैरे वगैरे, खुद्द इंग्रजांनीही vidarbha राज्य द्यायचं कबूल केलं होतं, पण ते पुढे बारगळले ते. बापूजी आणि ब्रिजलाल बियाणी vidarbha राज्याचे जोरदार सुरुवातीचे फायटर होते. पुढे हे नेतृत्व jambuvantrao dhote यांच्याकडे आलं. जामुंतरावांनी खऱ्या अर्थाने vidarbha राज्याच्या मागणीला जिवंतपणा आणला, रस्त्यावर आणले. लोकांची मागणी म्हणजे आता लोकांना खरं वाटणार नाही, विश्वास बसणार नाही, परंतु vidarbha राज्य पाहिजे या मागणीसाठी लोक रस्त्यावर यायचे. काय घेणं देणं नसतं. हलवा कोष्टी पूर्ण म्हणजे मध्य नागपूर तर पूर्ण रस्त्यावर यायचं, गोळीबार चौक वगैरे, धगधगता गोळीबार चौक व्हायचा त्यावेळेला jambuvantrao धोटेसाठी. एक जामुंतराव वारे शेर हा नारा त्यावेळेला होता, वारे शेर आ गया शेर. jambuvantrao dhote हा खऱ्या अर्थाने मास लीडर होता. jambuvantrao जिथं उभं राहायचे तिथं ते एकटे नसायचे, 5-25 लोक त्याच्यासोबत असायचे. ते चालायला लागले की त्याच्यासोबत अजून 50 लोक यायचे आणि 50 मग 500 व्हायला वेळ लागायचा नसतं. आणि तो म्हणजे जामुंतराव चालणं म्हणजे एक मोर्चाच असायचा लहान. जामुंतरावांनी vidarbha राज्याच्या मागणीला उंच हिमालयावर नेऊन ठेवले. जामुंतरावांनी आणखी 2-4 वर्षे ही मागणी रेटून धरली असती, लावून धरली असती तर आज आपण vidarbha राज्यात असतो. पण jambuvantrao dhote काँग्रेसमध्ये गेले, इंदिराजी सोबत गेले. इंदिराजींनी कबूल केलं होतं vidarbha देऊ आपण, पण ते दुर्दैवाने होऊ शकले नाही. आणि जामुंतराव काँग्रेसमध्ये गेले आणि ती vidarbha राज्याची मागणी थंडावली. वसंतराव साठे, NKP Salve हे vidarbha राज्याचे समर्थक होते. बापूसाहेब साठेंनी तर राजीव गांधींना गळ घातली होती आणि राजीव गांधी तयारी झाले होते. राजीव गांधी पंतप्रधान असताना एक दिवस त्यांनी बापूसाहेबांना बोलावलं, बापूसाहेब तुम्ही vidarbha राज्य मागा, मागणी करा, मी तुम्हाला लगेच जाहीर करतो की vidarbha राज्य दिलं म्हणून.
बापूसाहेब त्यांना म्हणाले, सर आता लोकसभा निवडणुका जवळ आल्या, निवडणूक होऊन जाऊ द्या, मग आपण vidarbha rajya जाहीर करू. परंतु तो योग पुढे आला नाही. निवडणुकीत राजीव गांधींचा मोठा म्हणजे राजीव गांधींचा म्हणजे काँग्रेसचा पराभव झाला आणि ते VP Singh वगैरे आले. मग नंतरचा इतिहास वेगळाच आहे. नंतरचे जे पंतप्रधान आले VP Singh, Deve Gowda, Indrakumar Gujral, Chandrashekhar वगैरे जे जे कोणी आहेत त्यांना vidarbha राज्याशी काही घेणं देणं नाही. त्यामुळे vidarbha राज्याची मागणी मागे पडली. vidarbha राज्याची मागणी मागे पडली तर ती उठलीच नाही. भाजपने vidarbha राज्याच्या मागणीचा राजकारणासाठी उपयोग केला किंवा काँग्रेसशी फाईट करायची, काँग्रेसशी फाईट करायची, मग काहीतरी निमित्त पाहिजे, मागणी पाहिजे, आधार पाहिजे काहीतरी, म्हणून मग vidarbha राज्य झालंच पाहिजे वगैरे. हे भाजपवाले एकेकाळी मागत होते. तुमचा विश्वास बसणार नाही. देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार यांनी vidarbha राज्यासाठी यात्रा काढली होती. विश्वास बसतो? विदर्भ झालाच पाहिजे यासाठी मागणीसाठी यात्रा काढली होती. नितीन गडकरी म्हणतात मैं जो बोलता हूं पक्का बोलता हूं, मग बोलता हूं वो करता हूं. पण याच नितीन गडकरींनी विदर्भवाद्यांना लिहून स्टॅम्प पेपर लिहून दिलाय, स्टॅम्प पेपर लिहून दिलाय मी vidarbha राज्य देतो, vidarbha राज्याच्या बाजूने आहे मी. आज कुठे आहेत गडकरी? देशाचे नेते आहेत. देवेंद्र महाराष्ट्राचे चाणक्य बनले आहेत. सुधीर मुनगंटीवार चंद्रपूरमध्ये लोकसभा लढत आहे. आणि विदर्भ कुठे आहे? मराठीची जी दैना आहे तशी ते विदर्भाची दैना झाली आहे. कोणी विचारणार नाही. बॅकलॉग दुर्दैवाने आज वसंतराव मधुकरराव किंमतकर आपल्यात नाहीत. मधुकरराव किंमतकर म्हणजे बॅकलॉगचा विषय त्यांनी ज्या पद्धतीने लावून धरला शेवटपर्यंत. किंमतकर मामा गेले आणि ते vidarbha राज्य म्हणजे बॅकलॉग हा शब्द विसरला. एकेकाळी बॅकलॉगच्या विदर्भाचा विकासाचा अनुशेष या मुद्द्यावर या मुद्द्यावर विधानसभेत गोंधळ व्हायचा, विदर्भाचा अनुच्छेद इतका बाकी आहे, तितका बाकी आहे. काँग्रेसवाले म्हणजे गाजर देण्यात बसतात. त्यांनी ते 371(2) कलमाखाली वैधानिक विकास मंडळ दिलं. ते विकास मंडळ म्हणजे अनाथ मंडळ झालं, ते कुणालाच मंजूर नव्हतं. त्यामुळे ते वैधानिक विकास मंडळ ती जरी वैधानिक असली, त्यांच्या नावामध्ये वैधानिक शब्द असला तरी ती कधीच वैधानिक झाली नाही. त्यामुळे ती काहीच करू शकले नाहीत. आणि विदर्भ आहे तसाच राहिला, आजही तसाच आहे. 10 वर्षापासून मोदी आहेत, भाजप आहे, परंतु विदर्भ कुठे नाही. आज विदर्भाचा विकासाचा अनुच्छेद काढायला गेला तर आकडे कमी पडतील, इतका तो प्रचंड वाढलाय. पण आज मोजणार कोण? मोजणारेच नाहीत. पण मोजला तरी तुम्ही देणारे नाहीत, कारण सरकारची प्रिऑरिटीज आता वेगळ्या आहेत. त्यांना बुलेट ट्रेन द्यायची आहे गुजरातला, बोगदे खोदायचे आहेत, मुंबईत कोस्टल रोड करायचं, सर्व पैसा मुंबईत खर्च होतोय. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पांदन रस्ते नाहीत, पांदन रस्त्यासाठी पैसा नाही, पण बुलेट ट्रेनसाठी रस्ता आहे, पैसा आहे. बाकी दुनियाभराच्या जाहिरातीसाठी पैसा आहे, सर्व पैसा आहे. फक्त विदर्भ राज्याची मागणी ही मुळात राजकीय नाही नव्हतीच कधी, ही विकासाची मागणी होती. विकास झाला नाही, विदर्भाला उपेक्षा मिळाली, विदर्भाचा पैसा पश्चिम महाराष्ट्रात खर्च झाला, त्यामुळे विदर्भ मागे पडला विकासाच्या घोडदौडीत. त्यामुळे विदर्भाला तुम्ही तुमच्या रांगेत आणा ही एवढ्याच अपेक्षा होती, ती सुद्धा राज्यकर्त्यांनी पूर्ण होऊ दिली नाही. तेव्हा तर ते काँग्रेसवाले होते, आता भाजपवाले. पण कोणालाही सर्व विकासाच्या गोष्टी करतात, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढतोय असं म्हणतात, परंतु विकासाचं काय घेणं नाही. यांचा विकास म्हणजे मोदी, मोदी आले तर विकास. तर गडकरींना 5 लाखाच्या लीडची गोष्ट होत आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु विदर्भातल्या लोकांना विकासाचा लीड कधी मिळणार हाही प्रश्न आहे. म्हणजे वामनराव चटप जुन्या पिढीतील विदर्भातील नेते म्हणजे सारे थकले सारे, परंतु वामनराव चटप आजही विदर्भाचा राज्याचा झेंडा घेऊन धावतायत. म्हणजे शक्ती कमी आहे झाली आहे, परंतु vidarbha राज्याचा विषय आजही मांडतायत, आपापल्या शक्तीने मांडतायत. विदर्भादी आजही विदर्भात आहेत, त्यांची शक्ती कमी पडते आहे, पण त्यांनी हिंमत हारलेली नाही. ज्या ज्या आपल्या आपल्या पद्धतीने ते आपली मागणी रेटतायत. आता प्रश्न हा आहे की पुढे काय? devendra fadanvis म्हणतात की जेवढं विदर्भाचं वेगळं राज्य दिलं तर जेवढा पैसा विदर्भाला मिळाला असता, जेवढा विदर्भाचा विकास झाला असता, त्याच्यापेक्षा दुप्पट विकास, दुप्पट पैसा आम्ही विदर्भाला दिला आहे. मेट्रो आणली, एम्स दिलं, लॉ युनिव्हर्सिटी दिली, IIIT दिली, फलाना दिलं. म्हणजे आता vidarbha राज्याच्या मागणी हे आम्ही देऊ किंवा विचार करू हे सुद्धा बोलायला भाजपवाले तयार नाहीत. vidarbha राज्याची मागणी मागे पडली आणि vidarbha राज्य होत नाही हे आता लोकांनाही कळलं आहे. आणि लोकांना म्हणजे आधी साधी पाण्यासाठी आंदोलन व्हायची. मुंबईमध्ये पाण्यासाठी मृणाल गोरेंनी मुंबई थांबवून ठेवली होती. पाणीवाली बाई म्हणून मृणाल गोरे प्रसिद्ध झाल्या. महागाईसाठी आंदोलन व्हायची, आता महागाईसाठी कुठे आंदोलन, कोण रस्त्यावर येते? पण तेच तुम्ही मोदींना शिवाय घाला, लगेच चौकामध्ये निदर्शनं होतील. लोकांचे प्राधान्यक्रम बदलले आहेत, त्यामुळे vidarbha राज्याची मागणी मागे पडली. एक तर कुठलंही आंदोलन लढायचं ते पैसा पाहिजे, पैसाच नाही. विदर्भाकडे कुठून पैसा येणार? जेवढी आंदोलनं झाली आहेत, मग तेलंगणाचं आंदोलन असेल किंवा कुठलंही आंदोलन असेल, तेलंगणामध्ये हजार लोक त्या आंदोलनात तेलंगणा राज्य मिळालं, त्या आंदोलनात हजार एक लोक मेलीत. आंदोलन हिंसक झालं, पण त्यांनी तेलंगणा राज्य मिळवलं. आपल्याकडे आंदोलन हिंसकही होत नाही, कारण पूर्ण बाजूला गांधी जिल्हा आहे आणि आता तर लोक रस्त्यावर उतरायला तयार नाहीत. विदर्भाची मागणी आता पूर्ण मागे पडलेली आहे. विदर्भही मागे पडलेला आहे. विदर्भात आता मोठमोठ्या संस्था येतील, पण त्या संस्थांमध्ये पुणे मुंबईचे लोक, मद्रासचे, बंगलोरचे लोक शिकतील.
इथल्या विदर्भाच्या पोरांना, शेतकऱ्यांच्या पोरांना <clears throat> तिथे ऍडमिशन मिळणार आहे का? कारण ते सर्व महागडी शाळा आहेत. अतिशय अस्वस्थ करणारा हा विषय आहे. म्हणजे या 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 विषयावर मणिपूरमध्ये जे आंदोलन सुरू आहे त्यापेक्षा मोठं आंदोलन उभं राहू शकते. पण मणिपूरच्या लोकांनी ठरवलं आहे, त्या पद्धतीने ते करतायत. तेच न्याय आहे की अन्याय आहे, चुकीचं आहे की बरोबर आहे, ते गोष्ट वेगळी. पण आंदोलन करतायत ते लोक, मरतायत, मारतायत, पण आंदोलन सुरू आहे मणिपूरचं. एकीकडे विदर्भात तशी परिस्थिती होती. आता ते दिवस गेले, गेले ते दिन गेले. आता मोदींना आवडत नाही म्हणून भाजपवाले बोलायला तयार नाही. आता ते विदर्भाच्या मागणीकडे फुटीर मागणी म्हणून पाहतात, त्यामुळे मोदींना ते आवडत नाही. त्यामुळे मोदींना जे गोष्टी आवडत नाही त्यांना त्यात उठावर आणायच्या नाही. त्यामुळे भाजपवाले गप्प आहेत, गप्प राहतील. आणि प्रॉब्लेम काँग्रेसचा आहे. काँग्रेसवाले कधी vidarbha राज्याच्या बाजूने नव्हतेच, पण विदर्भातले काही लोक, काही नेते लाजत लाजत विदर्भाचं आंदोलन करायचे. रणजित देशमुख म्हणजे मोका पाहून विदर्भाती म्हणजे काँग्रेसवाले आंदोलन करायचे की विदर्भ पाहिजे, विदर्भ राज्य पाहिजे. दत्ता मेघे, विदर्भ विकास परिषद वगैरे वगैरे, बनवारीलाल पुरोहित यांनी तर विदर्भ नावाच्या पार्टीवर पार्टी बनवली होती, विदर्भ पार्टी, निवडणूक लढवली विदर्भाच्या नावावर. आता त्यामुळे vidarbha राज्याचा मुद्दा हा विस्मृतीत गेल्यासारखा आहे. तुम्हाला काय वाटते, उठेल हा मोदी? उठेल का हा मुद्दा? पुन्हा कोणी jambuvantrao dhote जन्म घेईल आणि वारे शेर आगे शेर ऐकू येईल? कॉमेंट करा. नमस्कार.